सततच्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीला घेऊन प्रहार पक्षानं अचलपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी तहसीलदारांना निवेदनही देण्यात आलं. अचलपूर तहसील कार्यालयावर सततच्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीला घेऊन मोर्चा काढण्यात आला. सोयाबीन, कपाशी, केळी, संत्रे, मूग, उडीद यासारख्या पिकांना अतिपावसामुळे फटका बसलेला आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल झालाय. शासनानं त्वरित खरीप हंगामासाठी पिकांना हेक्टरी पन्नास हजार रुपये तर फळ पिकांना एक लाख रुपये त्वरित अनुदान द्यावं. राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी. नुकसानग्रस्त पिकांचे त्वरित पंचनामे करून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, ही मागणी प्रहार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अचलपूरच्या तहसीलदारांना निवेदन देऊन केली.
शेतकऱ्याची परिस्थिती पूर्ण भयभीत परिस्थिती आहे आणि मुख्य साहेब मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की योग्य आल्यावर कर्जमाफी देऊ आणि योग्य वेळ आलेली आहे. आता कर्जमाफी सरसकट एक लाख, दीड लाख, दोन लाख न करता सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मुख्यमंत्री साहेबांना दिलीच पाहिजे. आणि सोयाबीन पूर्ण सडलंच आहे, जे सडलं, जे राहिलं शेतात त्याला पण भाव नाही आहे. तीन हजार रुपये भाव आहे फक्त सध्याचे तीन हजार. शासनाचं धोरणच शेतकऱ्याच्या विरोधात आहे. म्हणून म्हणतो शासनाला की शेतकऱ्याच्या इकडे एक डोळा फिरवा आणि भाव पण चांगले द्या आणि सरसकट कर्जमाफी करा.